श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या घरावरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. पितृपक्ष हा सर्वपित्री अमावस्येला संपत असतो आणि यंदा म्हणजे 2024मध्ये बुधवारी 2 ऑक्टोबरला सर्वपित्री अमावस्या जी आहे तर ती आलेली आहे. या दिवशी आपण आपल्या पितरांची सुद्धा सेवा करायची आहे. त्याचप्रमाणे पितृदोष कमी व्हावा म्हणून काही उपाय करायचे आहेत आणि आपल्या घरातील ज्या काही इडापिडा असतील, नजरदोष असतील तर ते नष्ट व्हावेत म्हणून आपल्याला घरावरून सुद्धा एक वस्तू जी आहे तर ती ओवाळून टाकायची आहे. तर ही वस्तू आपण कशी ओवाळायची आहे, कोणती वस्तू असणार आहे, हीच संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला लाईक करा.
आपल्या कष्टांना नशिबाची साथ मिळावी म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. कधी कधी आपण खूप कष्ट करत असतो, परंतु त्या कष्टाला हवे तसे फळ मिळत नाही. बघा, या जगामध्ये कष्ट करण्याला कोणताही पर्याय नाही. कष्ट जे आहेत तर ते प्रत्येकाला करावे लागतात आणि प्रत्येक गोष्टीला मेहनत जी आहे तर ती घ्यावीच लागते, कारण फुकट असे या जगामध्ये काहीही मिळत नाही. परंतु आपण खूप कष्ट करत आहे तरीसुद्धा आपल्याला त्याचे फळ मिळत नाही. घरामध्ये पैसा येत नाही किंवा आलेला पैसा टिकत नाही, मुले ऐकत नाहीत, तर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. हा उपाय करण्यासाठी आपल्याला जास्त काही नाही तर फक्त आपल्याला स्वतःचा थोडासा वेळ द्यायचा आहे. त्यामुळे हा उपाय करून पाहायला काहीही हरकत नाही. आता आपल्याला या दिवशी काय करायचं आहे तर संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला मीठ न घालता भात शिजवायचा आहे आणि या भातासाठी आपण जे तांदूळ वापरणार आहोत तर ते सुद्धा आपल्याला धुवून घ्यायचे नाहीत, तर आपल्याला डायरेक्ट हे तांदूळ वापरायचे आहेत. आणि हा भात शिजल्यानंतर आपल्याला तो थंड होऊ द्यायचा आहे. यानंतर काय करायचं आहे तर एका प्लेटमध्ये किंवा एका तामणामध्ये हा भात काढायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला आंबट असं दही घालायचं आहे आणि आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्या घराभोवती आपल्याला हा दही भात जो आहे तर तो शिंपडायचा आहे. बऱ्याच ठिकाणी बघा गावाकडे हा जो उपाय आहे तर तो केला जातो आणि हा जो उपाय आहे तर तो खूप पूर्वीपासून चालत आलेला उपाय आहे. म्हणजे आपले जे वडिलोपार्जित लोक होते, आजी आजोबा, तर ते हा उपाय जे आहेत तर ते नक्की करायचे. त्यामुळे हा जो उपाय आहे तर तो अतिशय प्रभावी उपाय आहे. बऱ्याच वेळेला हा दही भाताचा उपाय जो आहे तर तो केला जातो आणि हा उपाय केल्यामुळे आपले जे काही वास्तुदोष आहेत तर ते सुद्धा नष्ट होत असतात. आणि आपण जेव्हा आपल्या घराभोवती हा दही भात शिंपडतो तर यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर हातपाय धुवूनच घरात यायचं आहे. त्यामुळे आपल्याला हा उपाय करण्या अगोदरच एक बादलीभर पाणी आपल्याला घराबाहेर ठेवायचं आहे. आता जे शहरामध्ये राहतात, जे फ्लॅट सिस्टीममध्ये राहतात तर त्यांना दही भात हा घराभोवती शिंपडणे शक्य नाही. मग त्यांनी काय करायचं आहे, तर दही भात जो आहे तर तो आपल्या ओंजळीमध्ये घ्यायचा आहे किंवा एका प्लेटमध्ये घ्यायचा. ती प्लेट ओंजळीमध्ये घ्यायची आणि सर्व भिंतींना आणि आपल्या घराचे जे कोपरे आहेत तर त्या ठिकाणी आपल्याला या भाताचा स्पर्श करायचा आहे. अगदी तुम्ही मुठीमध्ये जरी हा दही भात घेतलात तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर काय करायचं आहे, सर्व कोपऱ्यांचा सर्व भिंतींचा स्पर्श केल्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्याच्या बाहेर जायचं आहे तुम्हाला आणि आतील बाजूला तोंड करून उभं राहायचं आहे आणि 7 वेळेला आपल्याला हा दही भात ओवाळून घ्यायचा आहे आणि बाहेर जाऊन कोणीही ओलांडणार नाही तर अशा जागेवरती आपल्याला हा टाकायचा आहे. एखाद्या झाडाखाली जरी तुम्ही टाकला तरीसुद्धा चालेल. यामुळे जे काही नजरदोष आहेत, नजरबाधा आहे तर ती नष्ट होते आणि जी काही नकारात्मकता आहे तर ती सुद्धा राहत नाही. यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर बघा, दुसरा उपाय, एक नारळ घ्यायचा आणि तो नारळ मुख्य दरवाजावरून 7 वेळा ओवाळून घ्यायचा आणि तो आपल्याला फोडायचा आहे आणि दूर नेऊन टाकायचा आहे. अतिशय साधा सोपा हा उपाय आहे, तो तुम्ही करू शकता. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर लाल वाळलेल्या ज्या मिरच्या आहेत तर त्या घ्यायच्या आहेत, देठासह या मिरच्या घ्यायच्या आहेत. यानंतर थोडेसे मोहरीचे दाणे, 5 ते 7 मोहरीचे दाणे, 3 खडे मिठाचे खडे घ्यायचे आहेत आणि हे सर्व साहित्य तुम्हाला तुमच्या ओंजळीमध्ये घ्यायचं आहे आणि आपल्याला आपल्या घराची नजर काढायची आहे. यापूर्वी आपल्याला अग्नी जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. एखाद्या भांड्यामध्ये तुम्ही अगदी कागद पेटवले तरी चालतील किंवा तुमच्याकडे चूल असेल तर चुलीमध्ये आपल्याला अग्नी प्रज्वलित करायचा आहे आणि हे सर्व साहित्य ओंजळीमध्ये घेऊन आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावरून 3 वेळेला किंवा 5 वेळेला किंवा 7 वेळेला ओवाळायचं आहे, म्हणजे घराची नजर काढायची आहे. आणि यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला पेटत्या अग्नीमध्ये नेऊन टाकायचं आहे. हे सर्व करताना आपल्याला अजिबात बोलायचं नाही, कोणाशीही बोलायचं नाही, ही एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. आता जर तुम्हाला अग्नी पेटवणं शक्य नसेल तर मग काय करायचं आहे तर तुम्हाला फक्त मीठ आणि मोहरी घ्यायचं आहे. अशाच प्रकारे आपल्या घराची नजर काढायची आहे आणि आपल्याला खरकट्या पाण्यामध्ये किंवा तुम्ही टॉयलेटमध्ये सुद्धा हे फ्लश करू शकता. तर अशा प्रकारे आपण आपल्या घराची नजर काढू शकतो. आता जर तुम्ही हे अग्नीमध्ये टाकलं आणि असं म्हटलं जातं बघा, आपण नॉर्मली जर मिरची ही आगीमध्ये टाकली तर ठसका लागतो, परंतु जर आपल्या घराला नजरदोष लागलेला असेल तर हा ठसका जो आहे तर तो लागत नाही. त्यामुळे जर तुम्ही या वस्तू अग्नीमध्ये टाकल्या आणि ठसका आला नाही तर समजून जायचं की तुमच्या घराला नक्की नजर लागलेली आहे आणि या उपायामुळे ती नजर जी आहे तर ती निघून जाणार आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, तर या दिवशी तुम्ही 7 प्रकारची धान्य घ्यायची आहेत. त्यामध्ये तुम्ही गहू घ्या, बाजरी घ्या, ज्वारी घ्या, तर अशी 7 प्रकारची धान्य घ्या आणि ती तुम्हाला 7 वेळेला तुमच्या मुख्य दरवाजावरून ओवाळून घ्यायची आहेत आणि ही सर्व धान्य तुम्हाला नेऊन कुठे टाकायची आहेत तर पिंपळाच्या झाडाखाली ठेवायची आहेत. यामुळे आपले जे काही शनिदोष असतील, पितृदोष असतील, कालसर्पदोष असतील किंवा काही ग्रहदोष असतील तर ते नक्की नष्ट होत असतात.
आणि या दिवशी आपण हे पिंपळाच्या झाडाखाली ठेवल्यामुळे आपल्याला माता लक्ष्मीची सुद्धा कृपा प्राप्त होते आणि श्रीहरी विष्णूंचे सुद्धा आशीर्वाद प्राप्त होत असतात. तर हा सुद्धा साधा सोपा उपाय तुम्ही करू शकता. 7 धान्य म्हणजे तुम्हाला काय करायचं, अगदी तुम्ही थोडं थोडं 4-4 5-5 दाणे प्रत्येक धान्याचे घेतले तरी चालतील. आणि हेही शक्य नसेल तर मग तुम्हाला काय करायचं आहे, तर काळे उडीद घ्यायचे आहेत. तुम्हाला एक चमचाभर काळे उडीद घ्या किंवा अगदी तुम्ही मूठभर घेतले तरी चालतील किंवा तुम्ही काळे तीळ जे आहेत तर ते घ्यायचे आहेत. आणि हे जे आहे तर हे आपल्याला आपल्या घरावरून ओवाळून घ्यायचं आहे, म्हणजे मुख्य दरवाजावरून आपल्याला ओवाळून घ्यायचं आहे. आणि यानंतर बाहेर जाऊन तुम्हाला चौक असेल तर त्या ठिकाणी किंवा थोडंसं तुमच्या घरापासून दूर जायचं आहे आणि हे जे धान्य आहे तर ते फेकून द्यायचं आहे. परंतु हे कोणाच्याही अंगणात पडणार नाही, कोणाच्याही अंगावरती पडणार नाही किंवा यावरती कोणाचा पाय पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर अशा काही वस्तू आहेत, यापैकी कोणतीही एक वस्तू आपण आपल्या घरावरून ओवाळून टाकायची आहे, परंतु यावरती कोणाचा पाय पडणार नाही, याची बाधा कोणाला होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. कारण या वस्तू जेव्हा आपण ओवाळणार आहोत तर त्यावेळेला आपल्या घरातील सर्व जे काही नकारात्मक दोष असतील, जे काही बाधा असेल तर ती सर्व या आपण ज्या वस्तू ओवाळतो त्यामध्ये कॅप्चर झालेली असते आणि यावरती जर इतरांचा पाय पडला तर त्या नकारात्मक गोष्टींना त्या व्यक्तीला सामोरे जावे लागते. त्यामुळे कोणालाही नुकसान होणार नाही याची मात्र आपल्याला काळजी घेऊन हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. अतिशय प्रभावी, साधा, सोपा, कमी वेळेमध्ये होणारा आणि 100% रिझल्ट देणारा असा हा उपाय आहे. तर यापैकी नक्की एक वस्तू घरावरून ओवाळून टाकायची आहे.